प्रमोद महाजन यांच्या नावाने कौशल्य व विकास अभियान सुरू झाले आहे. त्याचाच एक भाग म्हणून मंचर येथे ज्ञानशक्ती विकास वाहिनीतर्फे प्रशिक्षण केंद्र चालविले जाते. आज या केंद्राला pune जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट साहेब यांनी भेट दिली. या प्रशिक्षण केंद्रात महिला अत्यंत चांगले शिक्षण घेत आहेत, त्या सक्षम होत आहेत, स्वतःचा संसार चालवत आहेत. म्हणूनच अशा स्वयंपूर्ण महिलांचा सत्कार करण्यासाठी बापट साहेब आज उपस्थित राहिले. या केंद्रासाठी जिल्हा नियोजन समितीतून दोन लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा त्यांनी केली. यावेळी आंबेगाव तालुका अध्यक्षा भाजपा संजयजी थोरात, pune जिल्हा नियोजन समिती सदस्य भानुदास नाना काळे, प्रांत तथा सहाय्यक जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब, भाजपाचे pune जिल्हा सरचिटणीस पांडुरंग ठाकूर, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष जयसिंग एरंडे, pune जिल्हा उपाध्यक्ष विजय पवार, मारुती भवारी आणि अनेक कार्यकर्ते, महिला उपस्थित होते. या बातमीची क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे घोडेगावचे प्रतिनिधी निलेश इळवे यांनी.